हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत PavBhaji. इथे मी तुम्ही बघू शकता ओले वाटाणे घेतलेत, गाजर घेतलेले आहेत, बीट घेतलेलं आहे आणि फ्लॉवर घेतलेला आहे. ते उकडून मी बटाटे घेतलेले आहेत सात आणि बीटचे तुकडे पण मी घेतलेले आहेत. ही पूर्वतयारी तुम्हाला करून घ्यायची आहे PavBhaji बनवायच्या अगोदर. ह्या सर्व भाज्या तुम्ही अजूनही ॲड करू शकता. बटाटे मी आधीच उकडून घेतलेले आहेत. तीन मी पाच शिट्ट्या काढल्या होत्या माझ्या कुकरला, त्याच्यामुळे ते लवकर मऊ होतील. आता इथे मी सर्व भाज्या आहेत त्या कुकरला लावणार आहे. जसं फ्लॉवर आहे, वाटाणे आहेत, भाज्या मी तिकडे कुकरला लावून घेतल्यात. त्यालाही मी चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. इथे मी बाकीचा मसाला रेडी करून घेतला आहे. टोमॅटो चार चिरून घेतलेले आहेत, कांदे चार चिरून घेतलेले आहेत, उब उकडलेले बटाटे मी आता स्मॅश करून घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, मसाला घेतलेला, PavBhaji मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट आहे आणि लसूण घेतलेला आहे, अद्रक पण आहे. लसूण अद्रकची आपण नंतर पेस्ट बनवूया. इथे मी पाच शिट्ट्या काढून माझी भाजी शिजवून घेतली आहे. इथे कुकरमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्येच आपण जे उकडलेले बटाटे आहेत ते टाकून स्मॅश करून घेऊया ती भाजी चांगली. तोपर्यंत मी इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. तेल गरम झालं की मी कांदा टाकला आहे. कांदा चांगला परतत आला, थोडासा लालसर झाला की आपण मग बाकीचे मसाले वगैरे जे आहेत ते ॲड करूया. मीन टाईम मी जे दोन मिरच्या, नंतर आलं घेतलं होतं आणि लसूण याची पेस्ट मी बनवून घेणार आहे कुकरला, मिक्सरला. मिक्सरमधून वाटून घेऊन मग ती पेस्ट आपण याच्यात वाटणार, याच्यामध्ये टाकू आपण. कांदा आता चांगला हलवून आपल्याला छान लाल होईपर्यंत थोडासा भाजायचा आहे. जास्त करपून पण द्यायचा नाही आहे तो. पावभाजीचा ऑप्शन हा खूपच पटकन होणारी भाजी आहे ही आणि सगळ्या भाज्या याच्यामध्ये असल्यामुळे आणि मुलांनाही ती खूप आवडते. आणि सगळ्या भाज्या याच्यात प्रोटीन्स वगैरे आपले ॲड होतात त्याच्यात. जसं गाजर, बीट नॉर्मली मुलं आपली खात नाहीत, गाजर आणि बीट त्यांना आवडतच नाही आधीपासून, पण ह्या भाजीमध्ये ते असल्यामुळे आणि ते पूर्ण स्मॅश करून त्याच्यामध्ये ॲड केल्यामुळे ती ते लोक आवडीने खातात.
इथे मी पावभाजीच्या स्मॅशरने पूर्ण भाजी स्मॅश करून घेते आहे. उकडलेले बटाटे पण मी या भाजीमध्येच ॲड केले आणि आता इथे मी खालीच थोडंसं त्याला स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून वर आपल्याला ती कढईमध्ये जास्त हलवण्याची गरज नाही पडणार. तोपर्यंत आपला कांदा इकडे भाजतोय. कांदा भाजत आला की मग आपण टोमॅटो ॲड करूया ह्याच्यात. टोमॅटो ॲड करून आता चांगला एकजीव होईपर्यंत, थोडा मऊ होईपर्यंत हा परतून द्यायचा आहे कढईमध्ये. तुम्ही बघू शकता जे आपण तेल टाकलं होतं ते थोडं थोडं बाजूने आपल्याला दिसतंय ते निघताना. त्याच्यात मी एक चमचा मीठ ॲड करते कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतर. अजून एक चमचा टाकते, दोन चमचे लागतीलच आपल्याला, कारण आपले बटाटे आणि भाज्या मिळून भाजी भरपूर आहे ती, त्याच्यामुळे दोन चमचे आपल्याला लागणारच आहेत मिठाचे. दोन छोटे चमचे मीठ घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण हे नेहमी तुम्ही तुमच्या नेहमीच्या वापरामध्ये कसं घेता त्याप्रमाणे घ्यायचं. इथे चांगलं बाजूने तेल सुटायला लागलं की मग आपण बाकीचे मसाले आपण ॲड करूया. इथे तुम्ही बघू शकता लाल तिखट मी ॲड केलं आहे, एक चमचा छोटा एव्हरेस्टचं लाल तिखट, लाल तिखा मी वापरते. छान मिक्स झालं. पावभाजीचं मी हे छोटं पॅकेट आणलं होतं टेन रुपीजवालं, ते पूर्ण मी यूज करणार आहे याच्यात. तो जवळजवळ दहा ग्रामचा मसाला असतो, तो पूर्ण वापरायचा आहे आपल्याला. किंवा तुम्ही अंदाजे तुमच्या पळी, एक पळी जी आपण आता ही वापरतोय तेवढी पळी पण एक टाकू शकतो. तिखटाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या तुमच्या नेहमीच्या वापराप्रमाणे ठरवू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजूनही गरम मसाला वगैरे असं ॲड करू शकता किंवा पावभाजीचा मसाला अजून एक पॅकेट ॲड करू शकता. आता इथे आपली स्मॅश केलेली भाजी आहे ती मी त्यात टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट वगैरे मी आधीच टाकली होती कांदा आणि टोमॅटो टाक टाकायच्या अगोदर, ती पण तुम्हाला तेलामध्ये परतून घ्यायची होती. आता इथे आपली स्मॅश केलेली जी भाजी आहे ती आपण त्या सर्व मसाल्यांमध्ये पूर्ण हलवून घेत आहोत.
आपलं जे मिक्सरमध्ये जे थोडं पाणी राहिलेलं असेल वाटणाचं ते आपण याच्यात ॲड करूया, म्हणजे ती थोडी अजून पातळ होईल आणि अजून शिजली जाईल ती भाजी. बटाटेसुद्धा मी आधीच पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे तो चांगला शिजला होता. त्याच्यामुळे आता भाजीबरोबर तो छान मिक्स झालेला आहे. पावभाजीच्या भाजीमध्ये सगळ्या भाज्या ह्या छान मऊ होऊन जातात आणि त्या पेस्टसारख्याच दिसतात जवळजवळ. ते तुम्ही बघू शकता. ते मी थोडंसं गरम पाणी ॲड करून थोडी पातळ केली भाजी, जेणेकरून ती एकत्र अजून शिजली जाईल. पावभाजीबरोबर नॉर्मली पाव आपण खातो, तर ते पावसुद्धा मी बटर लावून भाजून घेतलेले आहेत आधीच. जेवणाच्या अगोदर मी ते भाजून घेतले होते. तर ही भाजी आपली होत आली आहे. त्याच्यावर आपण बटर थोडंसं ॲड करणार आहोत भाजीलासुद्धा, आणि बटर हे आपल्याला पावालासुद्धा लावण्यासाठी ते लागतं. जेवणाच्या तयारीमध्ये मला कांदा मी चिरून घेतला थोडासा, बाजूला लिंबू चिरून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर चिरून घेतलेले आहेत. जेवण करताना आपण हे सर्व एका ताटामध्ये घेणार आहोत. नंतर पाव, पावाची भाजी आणि कोथिंबीर, कांदा हे सर्व वरून घेण्यासाठी लागणार आहे. आता इथे मी भाजीला मी कोथिंबीर थोडी ॲड केली आहे गार्निशिंग सजावटीसाठी. तुम्हाला जर अजून छान लाल कलर हवा असेल तर तुम्ही फूड कलर रेड कलरचा ॲड करू शकता, पण मी नॉर्मली असं काही टाकत नाही. जो कलर भा तिखटामुळे येईल तोच मी हे करते. खूप अतिशय चविष्ट होते ही भाजी. मीडियम मीडियम गॅसवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे, जास्त फास्ट ठेवायचं नाही आहे गॅस, जेणेकरून भाजी व्यवस्थित सगळी मिक्स होईल आणि छान ती तिची टेस्ट पण छान लागते त्याच्यामुळे. त्याच्यावर काही मी झाकण वगैरे ठेवलं नव्हतं, ही जशी आहे तशीच नॉर्मल पद्धतीने शिजते आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे सर्व करण्यासाठी वेळ लागतो भाजी शिजण्यासाठी वगैरे, कारण ह्या भाज्या आपण पूर्ण शिजवून घेतलेल्या आहेत कुकरला, त्याच्यामुळे एक्स्ट्रा शिजवण्याची जास्त गरज नाही पडत. इथे तुम्ही बघू शकता मी पळीमध्ये बटर घेतलं आहे. आता हे बटर थोडंसं मेल्ट झालं की मी त्याच्यावरच टाकून देणार आहे ते. ते भाजीच्या उष्णतेमुळे ते मेल्ट होईलच. वरून बटर टाकल्यामुळे पावभाजीला आपल्या खूप छान टेस्ट येते.
आणि मुलांना बटर तर खूपच आवडत असतं. पावाबरोबर वगैरे बटर म बटर लावून पाव भाजून दिल्यानंतर मुलांना ती PavBhaji खूपच Tasty लागते आणि खूप खातात ते. तुम्ही बघू शकता ताटामध्ये मी हे सर्व जिन्नस घेतलेलं आहे आणि आता एन्जॉय करूया PavBhaji. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you. Thank you for watching.